मी असं देतो तुला सोडून नोक.
हे असं कोणी काढलं होतं ते? बघ, आपल्याला देवाला फोडायला नाही जाय, त्याचे दोन भाग करायचे नाहीत कारभारी.
अहो मिसेस.
काय मिसेस, असं कोण फोडतं नारळ?
नवरा तुझा.
हे? पाक त्याला कसं करायला लागलंय अहो, व्यवस्थित काढायचं असतं ते जरा.
आपल्याकडे काय सामान आहे का?
मग काय कोयत्यानं काढत नाहीत का? नीट काढता येतं की ते.
अगं आई, बघ तर आधी काय करते ते बाबा.
बघ आहे का?
अगं पण त्याची शेंडी ठेवली पाहिजे ना सगळं.
अगं मधलं कशाला काढतोय मी?
वा वा, एका झटक्यात जसं नारळ पाडलं ना.
मला वाटलं मधनच का.
पण मी काय म्हणते माहिती आहे, आपल्याला नारळ देवाला न्यायचंय, मला वाटतंय तुम्ही इथंच फोडणार आहे त्याला.
मी फोडणार आहे.
बाबा फोडणार.
कलाकार आहे नवऱ्याकडे आमच्या पण काय असं
अगे तो ती पोरगी काय करायला लागली?
काढलं काढलं, व्यवस्थित काढला, छान.
बघा मित्रांनो, तुम्हाला कधी नारळ सोलायचं असलं का नाही, असं सोला.
ऑर्डर द्या.
हा, तर 5 रुपये नारळ सोडून देतो.
बाबाचा नंबर सांग की.
नारळ पहिला 5 रुपयाला मिळत होता, आता तुम्ही सोलायला 5 रुपये घ्या ते.
काय का?
आता नारळ कितीला झालाय माहिती आहे का?
100.
40 रुपयाला नारळ आहे आता, 40 45 जिथं.
लावा नारळ सगळा.
आपण म्हातारा होईल नारळ लागेपर्यंत.
काय?
मग.
नारळ म्हणजे कसं असतं?
आता ही झाड तुम्ही कधी लावलेली आहेत माहित आहे तुम्हाला? कळत पण नव्हतं तेव्हा लावलेत झाडं, त्याला आता ह्या 4 वर्षात फळ लागले. तुम्ही 30 वर्षात झाल्यावर फळ लागले, आता तुम्ही
कोण आपा, कुठला आपा, कावाच आपा?
मग अजून 30 वर्षांना आपलं काय होईल बघू. कसं सोडलंय नारळ.
अय, नारळ
अशा प्रकारे मित्रांनो नारळ आपण सोडलेला आहे बघा.
छान.
2.